नमस्कार.
नमस्कार.
आज आपण
बोरुडी
बोरुडी या परिसरामध्ये आलेलो आहोत.
तालुका
कराळे शेतकरी यांच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. तर त्यांना लिंबोणीचा रिझल्ट कसा आला आहे थोडक्यात मनोगत व्यक्त करून घेऊ. तर कराळे साहेब, आपलं पूर्ण नाव आणि गाव सांगा.
देवीदास बजरंग कराळे.
तुम्हाला केरन टेक्नॉलॉजी वापरली ह्या लिंबोणी प्लॉटसाठी, तुम्हाला मा केरन मार्गदर्शक अशोक सूर्यवंशी सर यांनी टेक्नॉलॉजी दिली होती, तर तुम्हाला आता काय फरक वाटतोय?
हां हां. फरक म्हणजे असा की गेल्या वेळेस म्हणजे केरन न मारताच फळच एवढं नव्हतं, पण केरन मारल्यापासून आहे ना इतकं फळ आहे की त्याचं नाव ते अफाट फळ आलं या वेळेस.
हां, म्हणजे आपण कोणत्याही झाडं जर बघितलं,
तर तितकंच फळ आहे, कोणत्याही झाडाला बघा तितकंच फळ आहे.
आपण पाहूया, म्हणजे तुम्ही आता पूर्ण समाधानी आहात
हा, एकदम समाधानी.
हे पाहतोय आपण. असे म्हणजे असे गडच्या गड लागलेले आहेत.
गडचे गड लागलेले. हा,
आता एवढं रिझल्ट पाहून सगळे समाधानी आहेत पूर्ण.
सगळे. हा, एक.